नमस्कार मित्रांनो, आपण जेथेही जावे, शहरी असेल, ग्रामीण असेल, कुठल्याही कुटुंबात गेलं तरी एकत्रित कुटुंब आता हल्ली दिसायला कमीच झाले किंवा जवळजवळ नाहीच म्हटलं तरी चालेल. पैशासाठी भाऊ भाऊ एकमेकावर झाले ताठ. पैशासाठी भाऊ भाऊ एकमेकावर झाले ताठ. कोणी कोणाचे तोंड बघेना, नात्याची पण लागली वाट. आई बाबा काका काकी मामा मावशी दिसेना, पैसा झाला सर्वस्व आता, नात्याला कोणी पुसेना. पैसा झाला अमृत, पैसा झाला अमृत, तो कुठे मिळेना. पैसा झाला अमृत, तो कुठे मिळेना. पैशासाठी माणूस आता नियती धर्म पाळेना. पैशासाठी मारतो बापाला, पैशासाठी मारतो बापाला, नातं पोराला कळेना. पैशासाठी मारतो बापाला, नातं पोराला कळेना. पोरगा निर्दोष, पोरगा निर्दोष, साक्ष आईची, न्याय खऱ्याला मिळेना, न्याय खऱ्याला मिळेना. धन्यवाद.